मंडळी, मराठीमधील प्रसिद्ध अभिनेता आणि त्याचं संपूर्ण कुटुंब एकाच चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. तर कोण आहे हा अभिनेता आणि कोणता आहे हा चित्रपट हे सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर गौतमी पुरुषोत्तम बेर्डे लिखित आणि दिग्दर्शित बाबा हा लघुपट प्लॅनेट मराठी या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर नुकताच रिलीज झाला आहे. या चित्रपटात बाबाने निभावलेलं एक पालकत्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या लघुपटाला सध्या प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर वरुण नायर यांनी या लघुपटाची निर्मिती केली असून मधुर शेट्टी, चिन्मय परब, पुरुषोत्तम बेर्डे याचे सहनिर्माते आहेत. तर यामध्ये ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर आणि त्यांची मुलगी स्वामिनी वाडकर हे दोघेही बाबा आणि मुलीच्या प्रमुख भूमिकेत आहेत. खऱ्या आयुष्यातील बाप लेकीची ऑनस्क्रीन केमिस्ट्री मिश्किल, खुसखुशीत आणि हवीहवीशी वाटणारी आहे. लघुपटात जयवंत वाडकर आणि त्यांची पत्नी विद्या आणि नात गाथा या दोघेही अतिथी भूमिकेत झळकल्यात. साधारणतः वीस मिनिटाचा बाबा हा लघुपट वडिलांच्या मनात दडलेल्या आईपणाचा रंजक प्रवास घडवतो. मंडळी, मुलाचं संगोपन करणं आणि त्याच्या छोट्या छोट्या गरजांसाठी भावनिकरित्या उपलब्ध असणं ही केवळ आईची जबाबदारी नसून दोन्ही पालकांमध्ये समान भागीदारी असणं आवश्यक आहे. बाबा हे पात्र या लघुपटाच्या माध्यमातून पालकांसाठी या सर्व सामाजिक संदेशासाठी उभं आहे. तर या लघुपटात मुलगी आणि वडिलांचं एक सुरेख नातं दाखवण्यात आलं आहे. यामध्ये जयवंत वाडकर आणि त्यांच्या मुलीने सुंदर अभिनय केला आहे. तर या लघुपटाबाबत गौतमी म्हणते, या लघुपटात माझं बाबांशी असलेल्या नात्याचं प्रतिबिंब पडलेलं आहे. तर लघुपटात प्रमुख भूमिका करणारे जयवंत वाडकर म्हणाले, गौतमीनं आम्हाला संहिता ऐकवली तेव्हा टचकन डोळ्यात पाणी आलं. एकल पालकत्व हा विषय उत्कृष्टपणे या लघुपटात मांडला आहे. विशेष म्हणजे या कलाकृतीत मी माझ्या मुलीसोबत आणि नातीसोबत काम केलं आहे. त्याचा आनंद अधिकच आहे. प्रेक्षकांचा आणि कलाकार मित्रमैत्रिणींचा प्रतिसाद ऐकून छान वाटतंय. तर बाबा हा लघुपट प्लॅनेट मराठी या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तर प्लॅनेट मराठीवरील ही शॉर्ट फिल्म तुम्ही पाहिली का? पाहिली असेल तर तुम्हाला कशी वाटली, कोणाचा अभिनय तुम्हाला आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.